प्रश्न पहिला, कोणते फळ खाल्ल्याने पाठदुखी बरी होते? ऑप्शन आहेत ए पेरू, बी चिकू, सी किवी, डी सफरचंद. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर डी सफरचंद. प्रश्न दुसरा, कोणत्या देशात हुंडा घेणे हा एक प्रकारचा गुन्हा मानला जातो? ऑप्शन आहेत A Bharat, B Italy, C Pakistan, D रूस. तर या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी इटली. इटली या देशात हुंडा घेणे हा गुन्हा आहे. प्रश्न तिसरा, कोणत्या कीटकाचे पंख हे रंगीत असतात? ऑप्शन आहेत ए पतंग, बी माशी, सी फुलपाखरू, डी ड्रॅगनफ्लाय. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर सी फुलपाखरू. प्रश्न चौथा, पाणी न पिता मनुष्य किती दिवस जिवंत राहू शकतो? ऑप्शन आहेत ए 7 दिवस, बी 9 दिवस, सी 8 दिवस, डी 10 दिवस. उत्तर तुम्हाला येत असेल तर कमेंटमध्ये सांगा. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर ए मनुष्य पाणी न पिता 7 दिवस जिवंत राहू शकतो. प्रश्न पाचवा, कोणता जीव 3 वर्ष झोपून असतो? ऑप्शन आहेत ए साप, बी विंचू, सी गोगलगाय, डी मगर. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी गोगलगाय. प्रश्न सहावा, भारतातील सर्वात महाग हॉटेल कुठे आहे? ऑप्शन आहेत A Nagpur, B Mumbai, C Delhi, D Jaipur. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर डी जयपूर येथे भारतातील सर्वात महाग हॉटेल आहे. प्रश्न सातवा, हिमोग्लोबिनच्या कमतरतेमुळे कोणता रोग होतो? ऑप्शन आहेत ए मधुमेह, बी ॲनिमिया, सी संधिवात, डी कावीळ. उत्तर तुम्हाला येत असेल तर कमेंटमध्ये सांगा. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी ॲनिमिया. हिमोग्लोबिनच्या कमतरतेने ॲनिमिया हा रोग होतो. प्रश्न आठवा, गवती चहा पिल्याने कोणते आजार बरे होतात? ऑप्शन आहेत ए शरीरातील सूज, ऑप्शन बी रोगप्रतिकार शक्ती, ऑप्शन सी अतिसार, ऑप्शन डी वरील सर्व.
या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर डी, वरीलपैकी सर्व. गवती चहा पिल्याने शरीरातील सूज कमी होते, रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि अतिसार बरा होतो. प्रश्न नववा, बिर्ला मंदिर कोठे आहे? ऑप्शन आहेत A Jaipur, B Mathura, C Delhi, D Kolhapur. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, दिल्ली. बिर्ला मंदिर हे दिल्ली येथे आहे. ते भगवान श्रीकृष्णाला समर्पित आहे. प्रश्न दहावा, असा कोणता पक्षी आहे जो स्वतःचे घर स्वतः बनवत नाही? ऑप्शन आहेत ए तितर, बी कोकिळा, सी चिमणी, डी कावळा. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, कोकिळा. असेच व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.